बघा, मिस्टरांनी मस्त त्यांच्या मित्राच्या शेतातून मस्त आणलेले आहे आणि त्यांच्या शेतामध्ये भेंडी पण होती, त्यांनी अशी भरपूर अशी भेंडी पण दिलेली आहे. ते ड्युटीहून येत आहे आता, त्यांना बोलवलं होतं त्यांनी शेतामध्ये. आणि बघा किती मोठी भेंडी आणि तुरीच्या शेंगा, तुरीच्या शेंगा पण भरपूर दिलेल्या आहे. आणि अजून तुरीच्या शेंगाच भरपूर, भेंडी. त्याच्या शेतामध्ये ते भाजीपाला पण लावता, पण आता भाजीपाला संपलेला होता. मग भेंडी आणि तुरीच्या शेंगा, हे पपई दिली आणि थोड्या मिरच्या दिलेल्या आहे त्यांनी, हिरव्या मिरच्या दिलेल्या आहे. आणि शेंगा तर भरपूरच दिलेल्या आहे मुलींसाठी, त्यांना उकडून काही भाजी आम्ही आता म्हणजे काही भाजी वगैरे बनवलेलीच नव्हती. आता मी तुम्हाला दाखवेल कशी भाजी बनवतो मी तुरीच्या शेंगाची ते. आणि बघा, त्यांनी आंबट चुका पण आणलेला आहे, पण बघा, त्यांनी विकत आणलेला आहे आंबट चुका आणि वांगी आणि दूध आणलेलं आहे बोदवडवरून. हे दूध आम्ही बोदवडवरून आणतो, कारण की घट्ट राहते भरपूर. आणि गाईचं दूध आणलेलं आहे. आता मी कापून घेते. आणि बघा, केळी पण आणलेली आहे, केळी पण भरपूर दिलेली आहे. ते पहिल्या वेळेस दिली होती, त्यांनीच आणलेली आहे केळी पण. बघा कशी पिवळी झालेली आहे. कच्ची केळी पण आहे, थोडी पिकलेली पण आहे याच्यामध्ये पण. बघा, भरपूर अशी केळी पण दिलेली आहे.